श्री स्वामी समर्थ मित्रांनो, वास्तुदोष निर्माण करणाऱ्या घरात ठेवलेल्या या 13 वस्तू आजच बाहेर काढा. नकारात्मक शक्ती संपून टाका. घराचा प्रत्येक भाग नियमानुसार बनवणे अत्यंत आवश्यक आहे. इतकंच नाही तर घरात वस्तू योग्य ठिकाणी ठेवणंही खूप गरजेचं आहे. अन्यथा चुकीच्या ठिकाणी ठेवलेल्या वस्तू घरातील लोकांना खूप त्रास देतात, घरात गरिबी आणतात, घरात सतत भांडणे, दुरावा निर्माण होतो. वास्तुशास्त्रानुसार घरात ठेवलेल्या काही गोष्टी खूप नकारात्मक ठरतात, म्हणूनच या गोष्टी घरात कधीही ठेवू नये. तुटलेली भांडी. तुटलेली भांडी, तडा गेलेली किंवा चीर पडलेली भांडी, दांडा तुटलेले कप आपल्याला आवडतात म्हणून आपण तसेच ठेवतो, पण असे कप घरात ठेवणे अतिशय चुकीचे आहे. यामुळे घरामध्ये वास्तुदोष निर्माण होतो. अशी भांडी किचनमध्ये कधीही ठेवू नका. तुटलेली भांडी घरात गरिबी आणतात. अशी भांडी लगेच काढून टाका. असे केल्याने घरात भांडणे व कलेश वाढतो. घरामध्ये अशांततेचे वातावरण निर्माण होते. असे म्हणतात की फुटलेली भांडी संसारात ठेवल्याने संसारही फुटकाच होतो, अशी मान्यता आहे. देवी देवतांना वाहिलेले फूल, नैवेद्य या गोष्टी अनेक दिवस प्लास्टिकच्या पिशवीत साठवून ठेवल्या जातात. हे निर्मल्य वेळीच घराबाहेर टाकले नाही तर घरात वास्तुदोष निर्माण झाल्याशिवाय राहत नाही. अशा गोष्टींमुळे घरात कटकटी, भांडणे, वादविवाद झाल्याशिवाय राहत नाही. तसेच वात लावल्यानंतर जळालेल्या काड्या तशाच घरामध्ये दिवसेंदिवस राहतात. त्यामुळे जास्तीत जास्त निगेटिव्ह एनर्जी निर्माण होते. अशा जळालेल्या काड्या वेळोवेळी फेकून देत चला. जुने कॅलेंडर घरातील कोणत्याही भिंतीवर लावू नये. असे जुने कॅलेंडर घराला अधोगतीकडे घेऊन जाते. त्यामुळे पैसा येण्याचे स्रोत बंद होऊ लागतात व घराच्या प्रगतीमध्ये अडथळे येतात. त्यामुळे वर्ष संपताच जुने कॅलेंडर गुंडाळून व्यवस्थित ठेवून देणे व त्या जागी नवीन कॅलेंडर लावावे. घराला किंवा वाहनाला नजर लावू नये म्हणून लिंबू, मिरची हे बांधले जातात.
हे लिंबू मिरची एका आठवड्यातून अधिक काळ घराला किंवा वाहनाला बांधू नयेत. लिंबू खराब झाल्यावर, मिरची सुकून गेल्यावर त्याचे परिणाम उलट होण्याची जास्त शक्यता असते, कारण ते खराब झाल्यावर त्यांच्यामधील निगेटिव्ह एनर्जी ही बाहेर पडते. तिचे वेळीच विसर्जन करावे, अन्यथा फायद्याऐवजी तोटे होतात. देवी देवतांच्या भग्न पावलेल्या मूर्ती, फुटलेल्या, तुटलेल्या, तडा गेलेल्या मूर्ती व फोटो घरात ठेवणे यांनी देवदोष लागतो. तसेच घरातील बेडरूममध्ये एकही देवदेवतेचा फोटो नसावा. म्हणजे अगदी तो फोटो कॅलेंडरवर जरी असेल तरी असे कॅलेंडर बेडरूममध्ये ठेवू नये. घरात अनेक समस्या निर्माण होतात. एकापेक्षा जास्त देवी देवतांची मूर्ती ठेवणे सुद्धा टाळावे. नको असलेल्या मूर्ती लवकरात लवकर वाहत्या पाण्यात किंवा पवित्र वृक्षाखाली विसर्जित कराव्यात. स्वयंपाकघरात मंदिर. स्वयंपाकघरात कधीही मंदिर असू नये. वास्तुशास्त्रानुसार हे देखील अशुभ आहे. अनेक वेळा स्वयंपाकघरात लसूण, कांदा इत्यादींचे प्रतिशोधात्मक अन्न तयार केले जाते. त्यामुळे घरात देवाची मूर्ती किंवा चित्र ठेवल्याने नकारात्मक ऊर्जा वाढते, देवी देवतांचा कोप होतो. गुलाब आणि कोरफड वगळता काटेरी झाडे घरात चुकूनही ठेवू नयेत. याने अनपेक्षित दुर्घटना घडू शकतात. सौभाग्याचे रूपांतर दुर्भाग्यात होते. आजारपण पाठीशी लागते. नको तेथे खर्च होत जातो आणि आपल्याला समजतही नाही या गोष्टी कशामुळे होत आहेत. पैसा आणि धन या गोष्टी वाया जातात. काटेरी झाडांप्रमाणे ज्या झाडांचे पान तोडल्यानंतर दूध म्हणजे पांढरा चीक निघतो असे झाड सुद्धा घरात किंवा घराभोवती लावू नये. तडा गेलेली किंवा फुटलेला आरसा घरात मोठ्या प्रमाणात नकारात्मक ऊर्जा निर्माण करतो. खरे तर घरात काच फुटणं अशुभ नसतं, परंतु फुटलेली काच घरात ठेवणं हे नक्कीच अशुभ असतं. फुटलेली काच घरात ठेवल्यामुळे नाना प्रकारच्या समस्या उद्भवतात. फुटलेली काच घरात ठेवल्यामुळे प्रखर अशी नेगेटिव्ह एनर्जी निर्माण होते. ही ऊर्जा चालू कामे बंद पाडते. प्रत्येक कामात अपयश घेऊन येते. घरात रद्दी आणि अनावश्यक वस्तू ठेवू नका. ज्या वस्तू लागत नाहीत, आपण बरेच वर्ष वापरलेल्या अशा वस्तू शक्यतो घरात ठेवू नका.
तुम्हाला जर खूपच आवडत असतील तर अशा वस्तू वेळोवेळी स्वच्छ करत जा. जर धुळखात पडलेल्या असतील तर मात्र त्यांच्यामध्ये नेगेटिव्ह एनर्जी समावलेली असते. तुटलेल्या कंगव्याने केस विंचरू नयेत आणि तुटलेली केसे घरामध्ये 18 दिवसापेक्षा जास्त वेळ ठेवू नयेत. यामुळे तीव्र नकारात्मक ऊर्जा निर्माण होते. त्यामुळे पैसा येणाऱ्या मार्गामध्ये अनेक अडथळे निर्माण होतात आणि हवी तेवढी आवक घरामध्ये येत नाही. तुटलेल्या कंगव्यामुळे कुटुंबातील सदस्यांना गरिबीचा सामना करावा लागतो. फाटलेले, जुने झालेले कपडे उगीच आपल्याला आवडतात म्हणून जपून ठेवायचे असतात, परंतु अशा फाटलेल्या कपड्यांमुळे घरामध्ये वास्तुदोष निर्माण होतो. त्यामुळे अशा चिंध्या घरामध्ये ठेवू नयेत. असे कपडे घराच्या प्रगतीत अडथळे आणतात, कौटुंबिक कलह देखील निर्माण करतात. अशी कपडे जर तुम्हाला वापरायची नसतील तर तुम्ही इतरांना देऊ शकता, पण इतरांना कपडे देताना मिठाच्या पाण्यात भिजून, पिळून, वाळून मगच तुम्ही त्यांना देऊ शकता. त्यामुळे तुम्हाला कोणतेही नुकसान होणार नाही. बंद पडलेले किंवा बिघडलेले घड्याळ घरात पडून असेल तर चांगले चाललेले वेळ सुद्धा वाईट वेळेत रूपांतर होते. अशी घड्याळ ताबडतोब दुरुस्त करून घ्यावेत. दुरुस्त करणं शक्य नसेल तर घराबाहेर काढावीत. तसेच घड्याळ ही वस्तू कधीही कोणाला भेट देऊ नये, कारण आपली चांगली वेळ आपण दुसऱ्यांना देत असतो असा त्याचा अर्थ होतो. त्यामुळे भेटवस्तू म्हणून घड्याळ कधीही कोणाला देऊ नये. पाकिटाचा थेट संबंध लक्ष्मीशी आहे. पाकिट फाटलेले असेल, खराब झालेले असेल तर ताबडतोब बदलावे, कारण लक्ष्मीला सदैव स्वच्छ निर्माण करणारी जागा आवडते. आवश्यक वस्तू, पैसा आणि लक्ष्मीशी संबंधित वस्तू पाकिटात ठेवाव्यात. उगाच नको त्या चिठ्ठ्या आणि कोणतेही कशाचेही बिल आपण पाकिटामध्ये ठेवत असतो. यामुळे पैसा पाकिटामध्ये टिकत नाही, कारण रद्दी समान पाकिटामध्ये ठेवल्यामुळे लक्ष्मी नाराज होते. पाकिटात नेहमी पैसे आणि पैशाशी संबंधित गोष्टी ठेवाव्यात, जसे की ATM, इतर अनावश्यक वस्तू पाकिटामध्ये ठेवू नयेत. पाकिट स्वच्छ साफ सुथरे असेल तर पाकिटाला लक्ष्मीचा पुरवठा सदैव होत राहतो. पाकिट पैशांनी सदैव भरलेले राहते.
पैशांचे कपाट म्हणजे तिजोरी देखील खराब झाली असेल तर ती बदलावी. तिजोरीत पैसे शेजारी इतरांना आवश्यक वस्तू ठेवू नयेत. पैसे, दागदागिने, बँक पासबुक, चेकबुक तिजोरीत व्यवस्थित ठेवावे. बाकी इतर अनावश्यक वस्तू ठेवू नयेत. तिजोरी विस्कळीत असेल तर जास्त ह्याचा प्रभाव लक्ष्मीवर पडल्याशिवाय राहत नाही. घरात कोळीची जाळी होऊन देऊ नये, अन्यथा घरातील व्यक्ती सतत कोणत्या ना कोणत्या संकटामध्ये अडकत जातो. चांगली वेळ वाईट वेळेत बदलते. घराला वास्तुदोष लागतो. नको त्या गोष्टींवर वायफळ खर्च करावा लागतो. त्यामुळे घरामध्ये वास्तुदोष निर्माण होतो. घरामध्ये दिवसेंदिवस कचरा साठवून ठेवू नका. घरामध्ये साठलेला कचरा घरामध्ये गरिबी आणतो व प्रखर वास्तुदोष निर्माण करतो. तसेच मुख्य प्रवेशद्वाराच्या समोर लगेचच कचरा कुंडी किंवा आपले बूट इत्यादी वस्तू ठेवू नका. त्या वस्तू मुख्य प्रवेशद्वारापासून लांब ठेवा. मुख्य प्रवेशद्वार हे सुशोभित असावे. असे प्रवेशद्वार लक्ष्मीला आवडते आणि ती प्रसन्न होऊन आपल्या घरामध्ये प्रवेश करते. शिळी भिजलेली कणिक वास्तुशास्त्रानुसार रात्रभर पीठ फ्रीजमध्ये ठेवू नका. असे केल्याने घरामध्ये नकारात्मक ऊर्जा राहते. शिळ्या रात्रभर भिजलेल्या कणिकावर फक्त पितरांचा हक्क असतो असे म्हटले जाते आणि नंतर त्याच कणकेची चपाती बनवून खाल्ल्यावर प्रखर पितृदोष लागू शकतो. तर दुसरीकडे शिळे पीठ वापरल्याने कॅन्सर सारखे आजार देखील उद्भवू शकतात. घरात वाहते पाणीचे चित्र, अक्राळ विक्राळ प्राणी, युद्धप्रसंग, रणांगण, उदास स्त्रियांचे फोटो असे चित्र नसावे. असे चित्र बघताच माणसाचे मन उदास होते आणि त्या व्यक्तीला घरामध्ये कोणतेही काम करण्याची इच्छा राहत नाही. सतत आळस आल्यासारखे जाणवते आणि आजारी असल्यासारखे देखील वाटते. सतत निगेटिव्ह वाटते. त्यामुळे अशी चित्रे उगीच आपल्या घरात एक प्रकारचा ताणतणाव निर्माण करतात. वापरत नसलेले फर्निचर, इतर वस्तू वेळेस घराबाहेर काढा. खूप जुने झालेले किंवा भेगा पडलेल्या वस्तू किंवा भेगा पडलेले चिरलेले फर्निचर उगीचच आवडते म्हणून अजिबात घरामध्ये साठवून ठेवू नका, कारण यामुळे घरामध्ये वास्तुदोष निर्माण होतो. अशा तुटलेल्या वस्तू घरात राहिल्याने वास्तुदोष वाढतो, घरात अधोगती वाढते, प्रगती बंद होते.
आपण स्वतःच या गोष्टीसाठी कारणीभूत असतो आणि गरिबीला ओढवून घेत असतो. तुम्ही पुस्तके ठेवण्यासाठी कप्प्या कप्प्याचे कपाट बनवले असेल तर कपाटाला दरवाजे किंवा काच लावले नसतील तर त्या पुस्तकातील नकारात्मक ऊर्जा ही घरात विखुरते आणि घरातला पैसा पाण्यासारखा वाया जातो. जी पुस्तकं खूप जुनी झालेली आहेत, खूप दिवस उघडून सुद्धा पाहिलेली नाही, अशा पुस्तकांमध्ये नेगेटिव्ह एनर्जी साठलेली असते. अशी जुने पुस्तके वेळीच रद्दीमध्ये टाकून द्या. जी तुम्हाला वर्षानुवर्ष लागत नाहीत किंवा अशी पुस्तकं तुम्ही उघडूनही बघत नाही. जर तुम्ही ते पुस्तक कधीतरी वाचत असाल तर ती पुस्तके वेळोवेळी स्वच्छ करून उघडून त्यांच्यावरील धूळ झटकून ठेवा. त्यामुळे त्यांच्यामध्ये नेगेटिव्ह एनर्जी साठून राहणार नाही. यामुळे घरात सततचे वादविवाद निर्माण होणार नाही आणि घरामध्ये शांततेचे वातावरण राहील. औषधे, कीटकनाशके, बाथरूम, टॉयलेट स्वच्छ करणारे रसायने, मच्छर दूर ठेवणारे कॉईल या सर्व गोष्टी स्वयंपाकघरात, किचन घरामध्ये चुकूनही ठेवू नका. या सर्व वस्तू घराच्या सुरक्षित ठिकाणी ठेवा. मुलांचा हात पोहोचणार नाही अशा बंदिस्त जागीच ठेवावे. औषध किचनमध्ये ठेवल्याने घरातील व्यक्तींना जेवणासारखे औषध खाण्याची वेळ येते. यामुळे औषध कधीही किचनमध्ये ठेवू नये. जर तुम्हाला उच्च रक्तदाबाचा किंवा आर्थिक समस्या उद्भवत असेल तर मेहंदी आणि केळीचे वनस्पती लावा. तसेच घरामध्ये पैशाचा अनुकूल पुरवठा व्हावा यासाठी घरामध्ये मनी प्लांट देखील लावा. जसे जसे मनी प्लांट फुलत जाते, वाढत जाते, तसा तसा तुमच्या संसाराचा विस्तार होत जातो, संसार ही वाढत जातो. घरामध्ये पंचतत्वांचा समावेश होत असतो आणि चांगल्या तसेच सुरक्षिततेसाठी यात संतुलन ठेवणे गरजेचे आहे. केव्हा केव्हा भिंतीवर चित्रे देखील एखाद्याच्या आरोग्यात सुधारणा होण्यासाठी फायदेशीर ठरतात. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून, चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. बोला श्री स्वामी समर्थ.